सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे चौऱ्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता पद्मिनी खूप लाजत होती आणि तिचं ते लाजणं बघून दामिनी म्हणाली, ताई खूपच घासून पुसून आणि बारकाईनं झडती घेतलेली दिसते दादानं तुमची, हो ना? आणि पद्मिनी खूप लाजली आणि तिच्या मिठीतच शिरली आणि म्हणाली, दामिनी सांग ना रुद्रला लवकर होकार द्यायला. तू बोल ना त्याच्याशी, तोही तिकडे गप्प आहे आणि आपणही इकडे गप्प आहोत. दामिनी म्हणाली, हो ताई, मला तुमची ओढ समजते, तुमची तगमग मला समजत आहे. दादाही तितकाच व्याकुळ आहे हो तुमच्यासाठी. बघितलं ना काय कारण काढून आला तो तुमच्याशी भेटायला. पद्मिनी म्हणाली, ते काही ना काही कारण काढतीलच ग, पण आता मला नाही इथे थांबायचं, मला माझ्या साहेबांजवळ जायचं आहे कायमचं. दामिनी म्हणाली, ठीक आहे, मी आजच रुद्रला विषय काढते. मग दामिनीसुद्धा बेडरूममध्ये गेली तर रुद्र काम करत बसला होता आणि ती त्याला हळूच जाऊन घाबरत घाबरतच म्हणाली, रुद्र तू काय ठरवलं आहेस? रुद्र कोरड्या आवाजात म्हणाला, कशाचं? आणि मी ठरवून काही उपयोग आहे का? या घरात तर सगळं तुझंच ऐकतात ना. तू आता लीडर आहेस देश देशमुखांच्या घराची, तू सांगशील तसंच सगळं करतात आणि तुझ्याच इशाऱ्यावर नाचतात. माझं काय, मी आपला एका कोपऱ्यात पडून आहे. दामिनी म्हणाली, रुद्र असं का बोलतोस तू? मी काय केलं? रुद्र म्हणाला, हो तू काय केलं? सगळ्यांना उपवास पकडायला कोणी लावला? तूच ना. हे सॉलिड डोकं तुझंच आहे आणि दुसऱ्या कोणाचंही नाही, मला खात्री आहे. आणि दामिनी आता त्याच्या पायात बसली आणि म्हणाली, मी काय म्हणते रुद्र, तू एकदा शांत डोक्यानं विचार कर ना. अरे ताईंचं सुख बघ ना, त्या किती खुश असतात दादा आला की. हे फक्त त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तू त्यांच्यासाठी खूप श्रीमंत मुलगा आणशील, खूप देखणा आणशील, पण ज्याच्यावर आपलं प्रेम असतं त्याच्यासोबतच आपण खुश असतो ना. प्रेमळ माणसाच्या सानिध्यात मिळणारं सुख समाधान हे पैशानं नाही विकत घेता येत रुद्र. ताईचं जबरदस्ती लग्न केलं तर आयुष्यभर त्याचा पश्चाताप होत राहील, तुलाही, त्यांनाही आणि आपल्या सगळ्यांनाच. रुद्र तिला चिडून म्हणाला, तू मला प्रेमाचं महत्त्व सांगू नकोस दामिनी. मी सुद्धा लव्ह मॅरेज केलं आहे आणि मला कळतं की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यासोबत लग्न होणं किती भाग्याचं असतं. दामिनी म्हणाली, तुला कळतंय ना रुद्र, मग तुझा प्रॉब्लेम काय आहे रे? दादा ड्युटी करत होता त्याची आणि तू तुझं काम करत होता. मी कधी तुम्हा दोघांच्या मध्ये आले का? नाही ना. मग आता हे जे आहे ते चालू दे ना. आपण ताईदादांचं लग्न करूया ना. आपली नाती तुमच्या बिझनेसच्या, नोकरीच्या, तुमच्या धंद्याच्या आड येणार नाहीत.
आणि दादासुद्धा तुझ्या भल्यासाठीच म्हणतो ना. तू माझा नवरा आहेस आणि तुला काही झालं त्याला माझं पांढरं कपाळ बघू वाटेल का? आणि तू विचार कर की ताईचं आणि दादाचं लग्न झालं आणि दादाला जर काही झालं, देव न करो, आणि उद्या जर त्याला गोळी वगैरे लागली आणि तो देवाघरी गेला तर ताईंचं पांढरं कपाळ तुला बघू वाटेल का? आणि आता रुद्र पुन्हा चिडला आणि चिडून पुन्हा दामिनीच्या कानाखाली दिली आणि म्हणाला, काय मूर्खासारखं बडबडतेस ग, मरण पांढरं कपाळ काय चाललंय तुझं? हे असं कधीच नाही होणार, लक्षात ठेव. आणि दामिनी गालाला हात लावून रडायला लागली आणि आता रुद्रनं तिला मिठी मारली आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, सॉरी, सारखा सारखा हात उचलतो ना मी तुझ्यावर. मान्य आहे तू चांगली वकील आहेस, समोरच्याला पटवून देण्यासाठी खूप टोकाचं बोलतेस, पण असलं नको ना बोलू दामिनी, उगीचच भीती वाटते. दामिनी म्हणाली, वाटली ना भीती तुला या कल्पनेनं? विचार कर मग, दादाला सुद्धा काय वाटलं असेल त्यावेळी. आणि अजूनही तू तो धंदा करतोयस, तो रिस्की आहे, म्हणून त्याला सुद्धा भीती वाटत असेल ना रुद्र? तो मनाने वाईट नाही हे तुलाही माहीत आहे. मग तू दे ना जुन्या गोष्टी सोडून आणि आपण पुढे जाऊया. आणि आता रुद्रने तिचे दोन्ही गाल हातात धरले आणि तिचा किस घ्यायला गेला. इतक्यात तिने त्याला दूर ढकलला आणि लटक्या रागात म्हणाली, नको जवळ येऊ माझ्या, सारखा मलाच मारत असतो. रुद्र म्हणाला, मग तुझा भाऊ मला मारतो, मारतो की नाही सारखा मला, म्हणून मी तुला मारतो, कारण मी त्याला मारू शकत नाही ना. दामिनी म्हणाली, तुझ्यात हिंमत असेल तर त्याला मारून दाखव ना, त्याचा राग तू माझ्यावर का काढतोस? रुद्र म्हणाला, अगं माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ग दामिनी, म्हणून ना हक्काने मारतो मी तुला. दामिनी म्हणाली, हो का, मग थांब. असं म्हणून ती काहीतरी शोधू लागली. रुद्र म्हणाला, अगं काय शोधतेस? दामिनी म्हणाली, काठी शोधत आहे. रुद्र काहीच न कळून म्हणाला, आता काठी कशाला शोधतेस? दामिनी म्हणाली, तुला मारायला. माझ्यावर प्रेम आहे म्हणतोस आणि मला मारतोस ना, मग माझंही तुझ्यावर खूप जास्त प्रेम आहे. मी तर तुझ्यासाठी काय काय केलं आहे, दादाचा मार, बाबांचा मार आणि वर तुझाही मार खाते मी, आता तितकाच मार भेटणार तुलाही. असं म्हणून दामिनी त्याला मारायला लागली. आता रुद्र खूप हसला आणि त्यानं तिचे हात पकडले आणि म्हणाला, सॉरी म्हणालो ना, माफ कर आणि एक किस दे. ती म्हणाली, अजिबात देणार नाही. रुद्र म्हणाला, दामिनी आता गुपचूप किस दे, नाहीतर केस करीन हा तुझ्यावर की बायको मला किस देत नाही. आता दामिनी हसायला लागली आणि म्हणाली, जा जा केस कर, तुझ्यात आहे का इतकी हिंमत माझा किस घेण्याची? असं का? असं म्हणून रुद्रनं आता तिला बेडवर खाली पाडली आणि तिच्या तोंडात तोंड घातलं आणि खूप डीप केस केला तिला आणि एक लव बाईट करून तिला सोडून दिली.
आणि आता दामिनी तोंड पुसत हसत होती. रुद्र म्हणाला, बघितली ना माझी हिंमत? आणि अशीच हिंमत तुला बघायची आहे का? आणि तुझी इच्छा आहे का मी अग्निहोत्रीला मारावं? असं असेल तर तसं सांग. दामिनी म्हणाली, रुद्र अजिबात नाही, माझ्या दादावर तू अजिबात हात उचलायचा नाही, लक्षात ठेव. तू लहान आहेस त्याच्यापेक्षा आणि तो मोठा आहे. रुद्र म्हणाला, हो का? आणि तो सुद्धा असंच म्हणत होता की तू लहान आहेस, तुझे ओठ पिळले तरी दूध बाहेर येईल, आणि या मोठ्या अग्निहोत्रीचे ओठ पिळल्यावर काय बाहेर येईल? दारू. ऑफिसमध्ये येऊन सुद्धा दारू मागत होता तुझा पिताडा भाऊ. आता ती थोडी हसली आणि म्हणाली, मग तू काय अमृत पितोस का? तू सुद्धा पितोस ना दारू? आणि एका पिताड्याने दुसऱ्या पिताड्याला मागितली दारू तर त्यात काय बिघडलं? रुद्र हसून म्हणाला, म्हणजे त्यानं काहीही केलं तरी चालेल हो ना? दामिनी, आधी तू अशी नव्हतीस बरं का. मी काहीही केलं तरी तू माझीच बाजू घ्यायचीस, आणि आता तू अग्निहोत्रीची बाजू का घेतेस? दामिनी म्हणाली, कारण याआधी अग्निहोत्री मला मारायचा, तू प्रेम करायचा, पण आता तू मला मारतोस आणि अग्निहोत्री माझ्यावर प्रेम करतो. तो जे करतो ते विचार करून करतो, रागाच्या भरात करत नाही. त्याचा राग सुद्धा विचारपूर्वकच व्यक्त केलेला असतो. रुद्र म्हणाला, वा ग वा, भावाची वकिलीन, क्षणात पार्टी चेंज करतेस ना तू दामिनी. बरं ते जाऊ दे, त्या दिवशी तू काय म्हणत होतीस की तुझ्या दादाच्या प्रेमाविषयी काहीतरी म्हणत होतीस की? दामिनी म्हणाली, रुद्र तुला सांगू, तुमची फॅमिली आणि आमची फॅमिली लहानपणी एकाच ठिकाणी राहायची मुंबईमध्ये. म्हणजे आई सांगते हे सगळं, आणि मला सगळ्या गोष्टींवरून आणि सगळ्या पुराव्यांवरून आणि बाकीचे काही धागेदोरे जर जोडले तर असं समजलं की दादा ज्या मुलीवर लहानपणापासून प्रेम करतो ती आपली ताई आहे. आणि ताईसुद्धा सांगतात की नाही लहानपणीच्या गोष्टी, तो स्टॅच्यूचा गेम तो आपण चौघे खेळायचो. रुद्र म्हणाला, तू ना दामिनी आता वकिलींसारखी धागेदोरे गोळा करून बोलत आहेस, पण दामिनी थापा मारण्यात तू एक नंबर आहेस. हेच तू अग्निहोत्रीला पण सांगितले ना मला सांगण्यासाठी, अशी story रचलीस ना तू, सेम टू सेम. दामिनी म्हणाली, नाही रुद्र, मी शपथ खरंच बोलते. रुद्र म्हणाला, दामिनी आता माझा तुझ्यावर विश्वास नाही, काहीही झालं तरी तुझी गोष्ट खरी करण्यासाठी खोटं बोलतेस तू, इतकं तर मला माहीत आहे. आणि आता तुझं टार्गेट आहे विशाल अग्निहोत्री आणि माझ्या ताईचं लग्न, आणि ते पूर्ण करण्यासाठी तू काहीही खोटं बोलणार हो ना?
दामिनी म्हणाली, रुद्र मग त्या चवीचं काय? ताईच्या हातच्या? बाकी सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, मी रचलेल्या आहेत असं समज, पण ती चव माहीत आहे ना तुला मोदकाची आणि पुरणपोळीची? दादा ताईंच्या पुरणपोळीशिवाय पुरणपोळी खात नव्हता. ताईंनीच आईंना मोदक शिकवलेत. तू हवं तर रिचेक कर, क्रॉस चेक कर. आणि मला सुद्धा हे सगळं तेव्हा समजलं जेव्हा मी ताईंचा लहानपणीचा फोटो दादाच्या पुस्तकात पाहिला. आणि आता हे सगळं ऐकून रुद्रला थोडा थोडा विश्वास बसायला लागला होता की असंही असू शकतं, कारण त्यांची फॅमिली मुंबईत राहायची आणि रातोरात ते सगळे मुंबई सोडून गावी गेले होते. दिवसभर आईबाबा जेव्हा कामाला जायचे तेव्हा रुद्र खेळण्यासाठी दामिनीकडे यायचा आणि त्याच्या मागे त्याचा सांभाळ करण्यासाठी पद्मिनी सुद्धा त्या घरी जायची. आणि तिथेच दामिनीच्या आईसोबत तिचं खूप जमायचं. रुद्र आणि दामिनीच्या गोंधळामुळे अभ्यास करणारा विशाल डिस्टर्ब होतोय म्हणून त्यांना ओरडायचा. रुद्र दामिनी त्याच्या खूप खोड्या काढायचे आणि मग रुद्रला कितीतरी वेळा पद्मिनीनं हे सगळं सांगितलेलं होतंच. आणि आता रुद्रला सुद्धा हे थोडं थोडं पटायला लागलेलं होतं, पण आठवत काहीच नव्हतं, कारण खूप लहान वय होतं त्याचं, अगदी नकळतं. आणि त्याचे आईबाबा आणि दामिनीची आई यांची कधी भेट होण्याचा प्रश्नच नव्हता. आणि आता जरी रुद्रला हे पटत असलं तरी पण तो दामिनीवर पूर्ण विश्वास ठेवत नव्हता. मग दामिनी म्हणाली, रुद्र पण ते सगळं जाऊ दे, मी म्हणते दादा लहानपणापासून कोणावर का प्रेम करत असे ना, पण आता तर त्यांचं प्रेम आहे ना ताईवर, किती प्रेम करतो तो त्याच्यावर, हो की नाही? आणि जरी ताईंचं ऑपरेशन नसतं झालं तरी तो त्यांच्याशी लग्न करणारच होता. तो फक्त ऑपरेशन होण्याची वाट बघत होता, पण प्रेम मात्र तो खूप आधीपासून करत होता ताईंवर. आणि प्रेम करणं काही चूक नाही रुद्र, ज्याचं त्याचं प्रेम त्याला मिळावं बास, एवढंच मला वाटतं. आपण त्याच्या आड यायचं नाही. आणि आता रुद्रला पण आठवली विशालची धडपड पद्मिनीच्या ऑपरेशनसाठी चाललेली. आणि आता रुद्र बोलायला लागला आणि म्हणाला, मला ना अग्निहोत्रीवर पूर्वीपासूनच डाऊट होता. तुझा भाऊ आहे म्हणून मला जास्त काही बोलता येत नव्हतं. ताईंचं अग्निहोत्रीला बघून लाजणं, त्यानं तिच्यासाठी रात्री फुले घेऊन येणं, तुझी त्याची सारखी पाठराखण करणं, त्याचं हॉस्पिटलमध्ये येणं आणि अचानक ताईच्या गळ्यात चेन सोडून दुसरंच लॉकेट असणं, हे मला माहीत होतं. आणि दामिनी, मला हेही माहीत होतं की किचनचा दरवाजा कोणी तोडलाय आणि अंगणामध्ये पावसामध्ये कोणतं कपल होतं जे आपल्या अंगणामध्ये पावसात रोमॅन्स करत होतं. आणि तुला काय वाटलं, ती बुरकेवाली मी ओळखली नव्हती का?
दामिनी आता थक्क होऊन म्हणाली, म्हणजे रुद्र तुला सगळं माहीत आहे? रुद्र म्हणाला, हो म्हणजे काय, मी कोण आहे माहीत आहे ना तुला? मी आहे चोरो का राजा. तुझा भाऊ जरी चोर पकडत असला तरी माझ्या घरी येऊन चोरी करणाऱ्या या पोलिसाला मी बरोबर पकडला होता आणि केव्हाच पकडलं होतं मी त्याला, आणि ती बुरकेवाली ताईच होती हे मी ओळखलं होतं. आणि दामिनी थक्क होऊन म्हणाली, कशी ओळखली तू? आता रुद्रनं मोबाईल काढला आणि म्हणाला, हे बघ, आणि झूम करून त्यानं तिची अंगठी दाखवली. आता विशालच्या हातात तिचे हात होते आणि त्या डाव्या हातावर पद्मिनीची अंगठी स्पष्ट दिसत होती. आणि रुद्र हसून म्हणाला, फक्त तू आणि तुझा भाऊ एवढेच हुशार आहात असं समजू नकोस दामिनी, आम्ही पण हुशार आहोत. दामिनी म्हणाली, मग तू काहीच माहीत नाही असं का करत होतास? आणि किती घाबरवत राहिलो आम्हाला, तुझ्याशी आम्ही किती घाबरून राहिलो. रुद्र म्हणाला, तुझा भाऊ मला एकतर पसंत नाही आणि ताई बसली त्याच्यावर प्रेम करून, त्याला कटवून दुसऱ्यासोबतच ताईचं लग्न करायचं हा माझा हेतू होता. आणि दुसरं कारण म्हणजे अग्निहोत्री मला सगळं कळेल म्हणून खूप घाबरत होता आणि त्याला घाबरवायला मला मजा येत होती. आणि आता तिसरं कारण म्हणजे त्याने मला माझं प्रेम सहजासहजी मिळू दिलं नाही, मग मी का त्याला त्याचं प्रेम सहजासहजी मिळवून देऊ, असं म्हणून रुद्र हसला. आणि दामिनी म्हणाली, आणि ते पावसातलं कपल ताई आणि दादा होतं हे तुला कसं माहीत? रुद्र म्हणाला, तुला काय वाटलं, ताईची काळजी घ्यायला मी कोणी पाठवणार नाही का त्यावेळी? मी असाच निवांत बसेल का गावाकडे? मी पक्याला गण्याला पाठवलं होतं ताईची काळजी घ्यायला आणि तिची विचारपूस करायला. ते दोघेही आले होते, पण अग्निहोत्रीची गाडी पाहिली आणि माघारी पळाले घाबरून. आणि त्यांनीच मला सांगितलं की इथे अग्निहोत्री येतो रोज. मी थोडा चकित झालो होतो, पण म्हटलं ताई सुरक्षित आहे आपली आणि ती पोलिसाच्या ताब्यात आहे, तिला काहीच होणार नाही. आणि आता हे सगळं ऐकून दामिनी रुद्रला फटके द्यायला लागली आणि म्हणाली, नालायक कुठला, सगळं माहीत असूनही किती सतवलं आम्हाला. रुद्रने तिचे हात पकडले आणि म्हणाला, आता मीही खूप दिवसांचा भुकेजला आहे, आता मी तुलाही सतवणार, असं म्हणून तो तिच्यावर आला आणि तिच्या पुन्हा तोंडात तोंड घालण्याचा तो प्रयत्न करू लागला. पण दामिनी त्याला अजिबात तसं करू देत नव्हती. ती त्याला दूर ढकलत होती. रुद्र, जबरदस्ती करू नकोस, मी नाही ऐकणार तुझं, असं म्हणाली. आणि रुद्र म्हणाला, बघूच कशी ऐकत नाही, आज तर तुझी शिकार करून राहणारच माझी जंगली बिल्ली, असं म्हणून त्याने तिला दोन्ही हातात पकडली. इतक्यात बाबांनी रुद्रला बोलवून घेतलं आणि म्हणाले, खूप दिवस झालं तुझा निर्णय ऐकण्यासाठी आम्ही वाट पाहिली, पण तू काही बोलतच नाहीस. आता सांग की तुझा निर्णय काय आहे. शेवटी ती आमची मुलगी आहे, तिच्या आयुष्याचं काय करायचं ते आम्ही ठरवणार आहोत आणि आमचा निर्णय झाला आहे. आणि आता रुद्र म्हणाला, बाबा ठीक आहे, मी सुद्धा तयार आहे. अग्निहोत्रीची फॅमिली पुन्हा एकदा घरी बोलवूया आणि पुन्हा एकदा बघण्याचा कार्यक्रम होऊ द्या. आता हे ऐकून दामिनी तर जाम खुश झाली. तिला खूप आनंद झाला आणि ती ही गुड न्यूज पद्मिनीला सांगण्यासाठी पळतच जिने उतरून खाली गेली. आता पद्मिनीची खोली अजून खालीच होती. त्या अलिबागच्या प्रकरणामुळे पद्मिनीची रूमवर शिफ्ट करायचं राहूनच गेलं होतं. आणि आता दामिनी निघाली आणि जिन्यावरून घसरली आणि पडली. जोरात ओरडली. तसा रुद्र पळत आला. पद्मिनीसुद्धा बाहेर आली आणि रुद्र म्हणाला, का इतकी धडपडतेस, कसला आनंद झालाय तुला इतका? आता दामिनी खूप रडत होती. तिचा पाय मुरगळला होता. मग रुद्रनं तिला उचलली आणि बेडरूममध्ये घेऊन गेला आणि म्हणाला, दामिनी तू अति करतेस हा कधी कधी. इतकं नादवून जायची काही गरज होती का? दामिनी म्हणाली, रुद्र मला खूप आनंद झाला आहे तुझा निर्णय ऐकून. रुद्र म्हणाला, आता या आनंदाने हातपाय मोडून घेशील का? मग भावाच्या लग्नात नाचशील कशी? आणि आता इकडे शेठ त्याच्या माणसांना म्हणाले, एकदा अग्निहोत्री वाचला आहे, आता पुन्हा वाचता कामा नये. एक गुंड म्हणाला, शेठ अहो मागच्या वेळी त्याला वाचवायला कोणीतरी आलं होतं बहुतेक. आपल्या प्लॅनची त्याला इत्यंभूत सगळी खबर असावी, म्हणजे तो आपल्यातलाच कोणीतरी आहे असं मला वाटतंय, जो पोलिसांना मदत करतोय आपल्यातच राहून. आणि आता शेठ म्हणाले, ठीक आहे, तो कोण आहे गद्दार ते आपण बघूयाच, पण आता अग्निहोत्रीला बेसाऊट ठेवून खतम करायचा, म्हणजे चोवीस तास त्याच्या मागे लागा तुम्ही, म्हणजे मग त्याला कोणीच वाचवणार नाही. ठेवून ठेवून त्याला वाचवणारा तो किती पहारा ठेवणार आहे त्याच्यावर. आणि आता यावेळी जो कोणी त्याला वाचवायला येईल त्याच्यावर सुद्धा बारीक नजर असू द्या. एकदा का तो सापडला की मग तो आणि अग्निहोत्री दोघांनाही एक साथ यमसदनी पाठवू. आणि आता हे ऐकून त्याच्या माणसानं रुद्रला फोन केला आणि सगळं सांगितलं. आणि आता रुद्रला खूप टेन्शन आलं, कारण विशालवर चोवीस तास घारीसारखी नजर ठेवणारा माणूस आणायचा कुठून? आणि निधड्या छातीचा विशाल काही घरात बसणार नव्हताच. त्याला समजावून तरी कसं सांगायचं हा प्रश्न रुद्रपुढं पडला. आणि त्याला उगीचच मगाचे दामिनीचे शब्द आठवले. ताईचं पांढरं कपाळ आणि बरंच काही ती बडबडली होती. आणि आता रुद्र खूप घाबरला आणि त्यानं खूप काळजीनं दामिनीला मिठी मारली.